दरम्यान कितीही विघ्न आले तरी मराठी कलाकारांनी होळी साजरी करायचीच हा निर्धार केला आणि त्यांनी चक्क ढोलकीच्या तालावरच धुळवड साजरी करण्यास सुरुवात केली.
जीन्स पहन के जो तूने मारा ठुमका, लट्टू पड़ोस दीवानी हो गई.
Enjoy, happy Holi, happy Holi.
Enjoy you too. Happy Holi सगळ्यांना, खूप खूप शुभेच्छा. एन्जॉय करा, भांग नका पिऊ, पुरणपोळी खा आणि एन्जॉय करा. <laughs> Thank you.
आणि मला असं वाटतं की आमच्या होळीमध्ये दरवर्षी तीन ते चार प्रोजेक्ट बनतात, कारण ते बनतात कारण की इथे लेखक असतात, रायटर्स असतात, सगळेच लोक असतात.
ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, ओ रंग.
आता आज आज मी स्वप्नीलच्या आवाजात गायलो खरा.
काय मी काय म्हणतो नाही का, आज सगळे मराठी कलाकार एकत्र येतात, मग ते अवॉर्ड बिवॉर्ड फंक्शनला तिकडे जातात वगैरे, ते नुसते अवॉर्ड बिवॉर्ड ते असं काय नाही, नुसतं यायचं भेटायचं एकमेकांना. दादर शिवाजी पार्क सारखा एरिया जिथं राजकीय उलथापाल उलथापालथ घडते ना इकडं, हा हे सचिन तेंडुलकर जिथं घडला तर आपण थोडंसं म्हणलं
हो, व्हेरी नाईस.
नाही. आणि आणि इकडे साक्षात स्वप्नीलजी बांदोडकर म्हणजे गेली अनेक वर्ष जे तरुण राहण्यात ज्यांना यश मिळालंय अनेक वर्ष, तर असे स्वप्नीलजी हे हे हॅलो हॅलो म्हणत अवधूतजी अवधूतजी वाडकर हळूहळू मित्र, हे काय रे चाललंय, हे क्या कर रहा है? तर सगळं येत आहेत, हळूहळू माणसं येत आहेत.
ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
असा कसा हॅपी होली. हा
हॅपी होली सर तुम्हाला सुद्धा.
नाही, थांब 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 मित्रा,
हॅपी होली. आणि सगळ्यात महत्वाचं हॅपी होली.
वा वा वा.
आणि खूप धमाल इथे सुरू आहे.
कोण पत्रकार आहे हे ओळखा आणि Saam TV तर्फे एक हजार रुपये मिळवा.
छान आहे आणि खूप इकडे धमाल मस्ती सुरू आहे आणि आता सुरू झालेली आहे.